हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ करायला बसले. तुम्हाला जर आजूबाजूचे नॉईस येत असतील तर अवॉइड करा, कारण बाळ त्या रूममध्ये झोपलं आहे आणि मी या दुसऱ्या रूममध्ये, आणि ज्याच्या खिडक्या पूर्ण ओपन आहेत या रूमच्या, आणि हे सगळं करत बसायला मला करत टाईम नाही आहे, कारण पटापट मला व्हिडिओ संपवायचे आणि परत तिकडे जायचं आहे. सो आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. आज माझी डिलिव्हरीची व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप जण ह्या व्हिडिओची मला वाटतं वाट बघत होते, कारण मी आत्तापर्यंत माझी प्रेग्नन्सीमधली ज्या ज्या माझ्याकडे व्हिडिओ होत्या त्या मी तुमच्यासोबत व्हिडिओ एक एक करून तुमच्यासोबत शेअर केल्या. ह्या व्हिडिओपासून माझी डिलिव्हरी नंतरचे व्हिडिओ तुम्हाला सगळे शेअर करणार आहे मी. बऱ्याच जणांना माहिती आहे की आम्हाला मुलगी झाली, ज्यांना माहिती नसेल त्यांना आता या व्हिडिओमध्ये कळेलच. आम्हाला मुलगी झाली आणि आम्ही तिचं नाव युगा ठेवलं आहे. ॲक्च्युली मला ह्याबद्दल बोलायचं होतं, ह्या व्हिडिओशिवाय वेगळा कुठला व्हिडिओ होऊ शकत नाही. तर आम्ही बारसं केलं, खूप कमी माणसांमध्ये, घरातल्या घरात केलं. खूप जणांना राग येऊ शकतो की आम्ही कोणालाच बोललो नाही. आमचं ॲक्च्युली चाललेलं मोठं करायचं बारसं, पण माझी रिकव्हरीसुद्धा व्हायला थोडा वेळ लागत होता आणि मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये रुळायला थोडा वेळ लागत होता. मला थोडी माणसं जास्त झाली तरी लगेच डोकं दुखत होतं, कारण C-सेक्शन झाले, त्यामुळे काय काय त्रास होतात हे तुम्हाला माहितीच असेल. त्यामुळे आम्ही सरळ डिसिजन घेतला की घरातल्या घरात बारसं करायचं. ते तिच्या आत्या असतील त्यांना बोलवायचं आणि नाव सरळ ठेवायचं. बारशाचा व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर आम्ही अपलोड करणारच आहोत, पण आम्ही खूप कमी याच्यात केलाय. सो कोणी रागवू नका, आम्ही कोणाला बोलवलं नाही म्हणून. माझ्यासाठी संकल्पाने सगळं कॅन्सल केलं आणि घरातल्या घरात आम्ही बारसं केलं. ज्या दिवशी मी ॲडमिट झाले त्या दिवशी तुम्हाला स्टोरी सांगते. संध्याकाळची वेळ होती. मला ॲक्च्युली बारीक बारीक पिरियडसारखं दुखायला लागलं. संकल्पाला कॉल केला की मला थोडंसं दुखतंय, मला कळत नाही ते त्या कळा आहेत की काय, मला काही कळत नाही आहे. तर आपण फक्त डॉक्टरांचं सजेशन घेऊयात, जस्ट चेकअपसाठी जाऊयात आणि काय होतंय बघूयात पुढे. आणि सगळं माझं चेकअप वगैरे झाले, सगळं नॉर्मल आहे, नॉर्मल होतं. आणि जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हा असं झालं की माझ्या कळा सुरू झाल्या होत्या. 3% माझी पिशवी ओपन झाली होती. तेव्हाच मॅडम बोलल्या की तुला आत्ताच्या आत्ता ॲडमिट व्हायला लागेल, आज तुझी डिलिव्हरी होईल.
लागते फोन निघू नकोस कारण अख्ख्या प्रेग्नन्सीत गाऊ घालणार नाही, गाऊन घालणार नाही, आता काय
It's time. कसं वाटतंय आता? काय
आता काय करशील?
आता तू विचारत होतो जे आहे ते.
मी पण ह्याच्या वन पीस वरच होते इथं आल्यावर.
गार्गी केळकर ह्या व्यक्ती आता काही तासात डिलिव्हर करणार आहे आणि त्या मला आता सांगतात व्हिडिओ करू की असं कोण सांगतं सांगा या ड्रेसमध्ये.
येस, असं कोणी सांगतो? मी स्वतः म्हणते वहिनी कॉलवर आहे, वहिनी जाम बिझी आहेत.
ह्या मागे वहिनी कॉलवर जाम बिझी झाली आणि प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हर करण्याच्या काही तास अगोदरचा हा केस आहे. प्रेरणा काय प्रेरणा डॉक्टरांना खरं नव्हतं वाटत
हो, मला पण अजून नाही वाटत आहे.
असं आहे हो.
असंच असणार आहे, असू दे.
असं एन्जॉय.
येस,
चला कळवतो काय होतंय ते. Bye bye.
नंतर व्हिडिओ पाहिजे मला
हो हो, नंतर व्हिडिओ मिळणार.
किकू आल्यानंतर.
येस.
बाय. आता भेटू आपण नंतर किकू झाल्यावर. सकाळी 8 वाजता मला डिलिव्हरीसाठी रूममध्ये नेलं आणि 9:05ला माझ्या बाळाचा जन्म झाला.
हो, राऊंड घेतो.
मस्त.
ये संकल्प
घे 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 घे.
हे
थांबा तिकडे दाखव.
ये.
त्याच्या ह्याने व्यवस्थित बांधलं.
ओ ओ नाही काढायची, हात नाही काढायची.
तेव्हा हात काढायला इथे घेतले ते.
ओ आता काय बोलायची इच्छा नाही होते, त्यामुळे असंच राहू दे vlog. She is there, she is good, she is टवटवीत, that's what we want.
YouTube channel चालू.
हो की नाही? हो की नाही? तर मिसेस गार्गी केळकर, तुम्हाला काही ऍड करायचे का हो?
असं वाटतंय आता लवकरात लवकर घरी जायचं.
आपण जाणार होतो हो की नाही? That's it. शेंबडी बघ कशी ही एवढी टवटवीत आहे by the grace of God. सगळ्यांना खोटं वाटतंय की हिने डिलिव्हर केलंय, हे केलंय, ते केलंय. किती किती
अरे बाळा छोटा आहे बाबू, छोटा आहे.
हो.
आई जन्मलक्ष्मी.
हात नको लावू बाबू. चल करचंड्याला सांग, बाळाला सांग.
करचुंद्याला चला चला करचुंद्याला येतेस तू, येतेस तू.
मामाकडे, अक्षय मामाकडे.
बापरे.
गोल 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 आहे ती, गोल गोल आहे.
डोळ्या बिळ्यात घालाल हात. हात लावायचा डोळ्याचं टिंबूच्या बाळात. असं नाही करायचं, असं नाही करायचं. मी देणार ना मांडीवर नाही तुला.
हात नको लावू, हात नको लावू. छोटा आहे तो, छोटा आहे, रडेल ना.
ए?
एक महिना कंप्लीट झालाय. माझं बाळ सुद्धा आता एक महिन्याचं झालंय. एक महिना सहा दिवस काहीतरी असे झाले. तर मला हा महिना ॲक्च्युली थोडासा कठीण गेला, कारण सगळंच नवीन होतं. बाळाचं सगळं करणं आणि सगळ्याच म्हणजे ओव्हरऑल गोष्टी तुम्ही समजू शकता, नवीन आई झाल्यावर काय काय धावपळ होते आणि काय काय करावं लागतं आणि प्लस मेंटल हेल्थ सांभाळणं, हे सगळं मला होईपर्यंत एक महिना नक्की गेला. तर आत्ता मी हळूहळू ह्या सगळ्या गोष्टींमध्ये रुळते. सगळं ॲक्सेप्ट करायला मला थोडा थोडा वेळ लागतोय, मी थोडासा वेळ घेते. आणि त्यातून सुद्धा आता मला माझं Vloging चॅनल सुद्धा व्यवस्थित सुरळीत चालू करायचं आहे, त्यामुळे मी <clears throat> सकाळपासून व्यवस्थित छान झोप काढते. आणि आत्ता जेवण झालं माझं, आता दुपारची वेळ, बाळाला झोपवलं छान आणि म्हटलं आता जरा स्वतःसाठी वेळ काढावा, आपलं Vloging चॅनलसाठी थोडासा वेळ काढावा, म्हणजे ॲटलिस्ट माझं माइंड थोडंसं वेगळीकडे डायव्हर्ट होईल. तुम्ही आत्तापर्यंत मागचे व्हिडिओ म्हणजे सगळे जे प्रेग्नन्सीतले आहेत ते बघितले नसतील तर मी खाली लिंक देते पाहिजे तर, नाही तर इथे वरती देते, तर तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आपल्या डोहाळे जेवणाच्या सॉन्गला सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळाला आहे, त्याबद्दल खूप thank you. ते खूप छान गाणं चालत राहू देत, कारण गाणी ॲक्च्युली खरंच खूप कमी होती, पण त्या मानाने आपल्याला आता हे गाणं एक नवीन मिळालंय.